हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांद्याची पात घालून झणझणीत असं तव्यातलं बेसन कसं करायचं किंवा पिठलं म्हणतो ते कसं करायचं ते पाहणार आहोत. हे बघा, मस्त असं पिठलं आहे, त्यासोबत खरडा किंवा ठेचा म्हणा, तिखट असा ठेचा, भाकरी, असं आजचं आपलं जेवण आहे. हे बघा, कांद्याची पात चिरली आहे, थोडी होती, 2 कांदे चिरलेत मीडियम आकाराचे आणि असं सर्व साहित्य आहे आपलं. आणि इकडे हिरवी मिरची ठेचा वाटून घेतला आहे, यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि मीठ टाकून हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. आणि हे घेतलं आहे बेसन पीठ, अंदाजे आपण आपल्याला लागणार आहे तितकं बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि गाठी होऊ नये म्हणून मी काय करते, बेसन पीठ घेतलं ना त्यामध्ये आधीच पाणी घालून व्यवस्थित हे मिक्स करून घेते. हे बघा अशा पद्धतीने, कारण आपण डायरेक्ट जर असं हे कढईमध्ये बेसन टाकत गेलो ना तर त्याला लवकर फेटायला लागतं आणि त्याच्या गाठी जर राहिल्या तर ते व्यवस्थित लागत नाही. हे बघा असं पातळसर करून घेतलं. आणि इकडं भाकरी केलेला तवा पण होता लोखंडाचा आणि ह्या तव्यामध्ये खूप मस्त लागते. आणि गुरुवार म्हणजे स्वामी महाराजांचा दिवस आणि त्यांना चणा डाळीपासून जे पदार्थ बनतात ते खूप आवडतात. तर बेसन गजानन महाराजांचाही प्रसाद आहे आणि तसेच स्वामी समर्थाचा पण प्रसाद आहे. तर असं आजचं आपलं जेवण आहे. हे बघा तव्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि तेल चांगलं तापलं होतं, कारण तवा अजून जाड होता जास्त, लोखंडाचा तवा म्हणल्यावर जाड असणारच. मग त्यामुळे मग त्यामध्ये जिरं टाकलं, मोहरी टाकली आणि हे सर्व व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर ना कांदापात टाकून घेतली, जी आपण कांदापात चिरली होती ना, सॉरी पहिलं कोथिंबीर टाकली आणि नंतर ना कांदापात टाकून घेतली आणि आपण चिरलेला जो बारीक कांदा होता तो टाकून घेते. मस्त असं अगदी खूप कमी साहित्यात आणि खूप झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. आणि अगदी सर्वजण पण बनवून खातात बेसन, पण कोण मेथीच्या भाजीसोबत बनवतं, कोण डायरेक्ट तसंच बनवतं, पण कांद्याच्या पातीमध्ये पण खूप मस्त लागतं आणि हे पिठलं एकच नंबर लागतं. तर नक्की ट्राय करून बघा. हे बघा आपला कांदा थोडासा लालसर रंग झाला की ह्याला लवकर नरम होण्यासाठी, कांदा आपला लवकर परतण्यासाठी मी यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित परतून घेते. हे बघा अशा पद्धतीने. आणि याला झुणका पण, झुणका भाकर म्हणतो ना, अगदी एकच नंबर. हे अस्सल मराठमोळं खाणं आहे, तर खूप मस्त लागतं. तर बघा आपला कांदा व्यवस्थित परतून घेते मी. अशा पद्धतीने कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे आणि हलकासा लाल रंग आला की आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा पाहू शकता आपला कांदा मंद मंद पण नाही, मीडियम गॅसवरती चालू आहे, कारण जर तुम्ही गॅसची फ्लेम बारीक केली, तवा लोखंडाचा असणार, मग तो लवकर थंड होतो, त्यासाठी गॅसची फ्लेम हाय नका ठेवू, मीडियम ठेवा. आणि चुलीवर तर आणखीन एकच नंबर लागतात, सध्या चूल नाही गॅसवरती करायला लागते, तर असं चुलीवरती केलं ना खूप मस्त लागते. हे बघा मस्त असा आपला कांदा परतून झाला, यामध्ये मी ठेचा टाकून घेते आणि हा ठेचा पण व्यवस्थित मिक्स करून घेते कांद्यामध्ये आपल्या. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेते, याला पण एक वेळेस परतून घेते.
आणि हळद टाकून घेते मी. हे बघा, पाव चमचा हळद टाकून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची हळद पण तेलामध्ये. आणि नंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि जे आपण बॅटर तयार केलेलं ना बेसनचं ते टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि फेटून घ्यायचं आहे पळीच्या साह्याने व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने मस्त असं फेटून घ्यायचं आहे. आणि सर्व हे आपण जे काही कांदा वगैरे तळला होता ना तो व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, पाहू शकता अशा पद्धतीने फेटून घेते मी. आणि अगदी झटपट बनते. तुम्हाला ऐनवेळी आयत्या वेळी काही खावं असं वाटलं आणि भाजीला घरात काहीच नाही आहे तर हा पर्याय खूप मस्त आहे. तर हे बघा, बेसन फेटून झाले आणि आपलं बेसन शिजले आता. हे बघा, पाहू शकता याचा कलर पण किती मस्त दिसतोय. आणि आपलं बेसन खायला तयार आहे आता. आणि गॅस बंद करून घेते. हे बघा, पाहू शकता आता किती मस्त म्हणजे शिजल्याचं लगेच कळून येतं. हे बघा, झालं आपलं खाण्यासाठी तयार बेसन. हे इकडं पिठलं किंवा झुणका म्हणा तुम्ही तव्यातला झुणका, ठेचा आणि इकडं कांदा आणि मस्त अशी शिळी भाकरी, एकच नंबर जेवण. अजून काय पाहिजे? मस्त असं झणझणीत बेत आहे आजचा. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ट्राय केलं तर नक्की मला कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा बेत. तर आवडल्यास लाईक करा. तुमचा एक लाईक पण मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतो. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आजच्या पुरते एवढंच. उद्या भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. आणि तुम्ही कांदापातीमध्ये नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.